बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. गुरुवारी देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्यदिन सोहळा मोठ्या उत्साहात आणि विविध उपक्रमांनी साजरा झाला. Kolhapur च्या जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा पार पडला. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी खासदार शाहू छत्रपती, खासदार dhananjay mahadik, जिल्हाधिकारी अमोल येडगे, राज्य लोकसेवा हक्क आयोगाचे पुणे विभागाचे आयुक्त दिलीप शिंदे, Kolhapur महानगरपालिका आयुक्त के मंजू लक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्यासह स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक आणि त्यांचे कुटुंबीय, विद्यार्थी, पालक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kolhapur जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी महायुती सरकार कटिबद्ध असल्याचं पालकमंत्र्यांनी सांगितलं.
गुरुवारी सकाळी Kolhapur च्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा पार पडला. अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं जिल्हाधिकारी कार्यालयाला तिरंगी रोषणाई करण्यात आली होती. गुरुवारी सकाळी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी खासदार शाहू छत्रपती, खासदार dhananjay mahadik, जिल्हाधिकारी अमोल येडगे, राज्य लोकसेवा हक्क आयोगाचे पुणे विभागाचे आयुक्त दिलीप शिंदे, Kolhapur महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना नामदार हसन मुश्रीफ यांनी Kolhapur जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी महायुती सरकार कटिबद्ध असल्याचं सांगितलं. शिक्षण, आरोग्य, शेती, पर्यटन, ग्रामविकास अशा सर्वच क्षेत्रांमध्ये Kolhapur नं भरीव योगदान दिलं असल्याचा उल्लेख पालकमंत्र्यांनी केला. दरम्यान ध्वजारोहणानंतर महाराणी ताराबाई सभागृह इथं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते इयत्ता पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत राज्य गुणवत्ता यादीत चमकलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. तसंच लघु उद्योग क्षेत्रातील उद्योजक राजश्री मनोहर पाटील, रमेश शंकरलाल पारीक यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये कांस्य पदक मिळवणाऱ्या स्वप्नील कुसाळे याच्या परिवाराचा विशेष सत्कार करण्यात आला. जिल्ह्यातील खेळाडूंना चालना देण्यासाठी क्रीडा क्षेत्रात अद्ययावत सुविधा निर्माण केल्या जातील असा विश्वास नामदार हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत जुलै अखेर पाच हजार अडुसष्ट अर्ज आलेत. त्यातील पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्याची कार्यवाही सुरू झाली असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रचंड लोकप्रिय झाल्याचं पालकमंत्र्यांनी सांगितलं. या वर्षासाठी Kolhapur जिल्ह्यात भात, भुईमूग, सोयाबीन, नाचणी आणि खरीप ही पिकं अधिसूचित करण्यात आली आहेत. खरीप हंगामात शहाऐंशी हजार सहाशे अडतीस शेतकऱ्यांनी सहभाग घेतला असून तेवीस हजार तीनशे एक हेक्टर क्षेत्रावरील पिकं संरक्षित केली आहेत. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत चार लाख सत्तर हजार लाभार्थ्यांना लाभ दिला जात असून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत मार्च दोन हजार चोवीस अखेर चार लाख सत्तर हजार लाभार्थ्यांना लाभ वितरित करण्यात आला आहे.
शिवाय प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत एकूण पस्तीस हजार पाचशे तेरा घरकुलांना मंजुरी मिळाल्याचं पालकमंत्र्यांनी सांगितलं. Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील महापुराचं नियंत्रण करण्यासाठी जागतिक बँक दोन हजार तीनशे अडतीस कोटी रुपयांचं अर्थसहाय्य करणार आहे, तर राज्य शासन आठशे बासष्ट कोटी रुपये खर्च करणार आहे, असं सांगून नामदार मुश्रीफ यांनी सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.